नमस्कार, Shreya's classes मी आपलं स्वागत करते. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे आपण बाराखडी घेणार आहोत. तर त्यासाठी आपण व्हिडिओ पोस्ट करतोय आणि ह्याच्यासाठी एक बाराखडीचं पुस्तक घेतोय, याच्यामध्ये भरपूर शब्द आहेत आपल्यासाठी आणि त्या पुस्तकाचा व्हिडिओ आपण पोस्ट करतोय. तर वळूया त्या व्हिडिओकडे.
तर बघा, बाराखडीसाठी आपण एक अत्यंत जुनं पुस्तक निवडलेलं आहे, सचित्र बालमित्र म्हणून, जे आता 14 खडीसह उपलब्ध असते स्टोअरमध्ये. तर ह्याच्यामध्ये अ ते ज्ञपर्यंतचे पूर्ण वर्ण दिलेले आहेत, स्वर व्यंजन दिलेले आहेत, अतिरिक्त माहितीसुद्धा भरपूर आहे इथे. बघा, या पुस्तकाचा आपण उपयोग करणार आहोत. याच्यामध्ये भरपूर असे शब्द आहेत. जरी पुस्तक ब्लॅक अँड व्हाईट असलं तरीही शब्दांचं खूप उपलब्ध असणं ही खूप चांगली गोष्ट आहे आपली, त्याच्यासाठी आपण हे पुस्तक वापरत आहोत. बघा, ज्ञपर्यंत आपलं अगोदर झालेलं आहे स्वर आणि व्यंजने. ठीक आहे, आपल्याला स्टोअरवर उपलब्ध झालं तर पुस्तक आणायचं आहे आणि सुरुवात करायची शिकवायला मुलांना. ठीक आहे, स्वर व्यंजनं, ठीक आहे, विशेष संयुक्त व्यंजनं आणि इथे दिसते आपली बाराखडी. ठीक आहे, तर बघा, बाराखडीमध्ये त्यांनी टीप पण दिलेली आहे ध्रुव या शब्दाची, ती पण वाचून दाखवायची आहे आणि संपूर्ण बाराखडी वाचून घ्यायची आहे. याच्यामध्ये कॅ आणि कॉ चे जे शब्द आहेत त्यासाठीची वेगळी शब्दावली तयार करायची आहे. तसंच गुगल सर्च केलं तुम्ही तर इंटरनेटच्या माध्यमातून अवेलेबल करून दिलेलं आहे शब्दांचं. ठीक आहे, पूर्ण 14 खडी वाचून शिकवायची आहे. यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक link देते, यूट्यूबवरचीच आहे ती, त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे वाचन करून दाखवलेलं आहे, तर तिची पण मदत जी आहे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, बघा इथे 14 खडी दिलेली आहे. ठीक आहे, तर आता तो व्हिडिओ याच्यानंतर आपण बघायचा आहे, तो दाखवायचा आहे. तशा प्रकारे मुलांकडून 14 खडी वाचून घ्यायची. एक एक्झाम्पल बघूया आपण. क, का, की, की, कु, कू, क्रू, के, कै, कै, को, कौ, कौ, कम आणि कहा. अशा प्रकारे संपूर्ण 14 खडी जी ती वाचून दाखवायची आहे. एक बोलायचं आहे मला, याच्यामध्ये जो घ नंतरचा अंग हा व्यंजन आहे तो फक्त वाङ्मय या शब्दामध्ये येतो आपल्याला, इतरत्र कुठे दिसत नाही. ठीक आहे, त्याच्याबद्दल पण पाल्यांना एक्सप्लेन करायचं आहे. आणि हा जो क्रू आहे, ठीक आहे, हा क्रू काही असे शब्द आहेत ज्याच्यामध्ये येतो, बाकी सगळ्या शब्दांना तो म्हणजे अर्थपूर्ण शब्द त्याचा तयार होत नाही. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघा, जो डिस्क्रिप्शनमध्ये link देते तिच्यामध्ये, आणि पूर्ण 14 खडी जी आहे ती वाचून दाखवायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण जे आहेत ते पूर्ण साधे शब्द घ्यायला सुरुवात करणार, त्यानंतर कान्याचे शब्द, त्यानंतर आपले धडे असतील. ठीक आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमधील link, मुलांना त्या लिंकवरती जाऊन जो व्हिडिओ आहे त्यांनी वाचन घ्यायचं आहे. ठीक आहे. Thank you.